जशी अपेक्षा होती तसंच झालंय. आक्रमक भाषाशैली, जोरदार टीका, आवेश आणि जोश त्यांच्या भाषणात सगळे होते. शेरोशायरी होती, हातातील कागद दाखवत पुराव्याची भाषा होती आणि लाव रे तो व्हिडिओ म्हणत पुराव्याला देण्यात येणारी पुष्टी देखील होती. महाराष्ट्राचे मंत्री आणि ओबीसीचे नेते छगन भुजबळ यांनी त्यांच्या नेहमीच्या खास स्टाईलमध्ये बीडच्या ओबीसी एल्गार मेळावा आज त्यांनी गाजवला. मनोज जरांगे पाटील यांचा बालेकिल्ला असलेल्या बीडमध्ये एल्गार मिळवण्यासाठी तुफान गर्दी होती. संपूर्ण मैदान खचाखच भरलेलं होतं. माजी मंत्री धनंजय मुंडे, लक्ष्मण हाके आणि आमदार गोपीचंद पडळकर यांची भाषणे झाली. छगन भुजबळ यांचे भाषण मात्र आज जरा आक्रमक होतं. त्यांच्या भाषणातून राग, संताप आणि उद्वेगही जाणवला. दोन ऑक्टोबरला काढण्यात आलेला हैदराबाद गॅझेटचा जी आर या संदर्भाला मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय हाच भुजबळ यांच्या भाषणातील मुख्य मुद्दा होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे पहिल्यांदा त्यांनी नाव घेतले नाही, पण म्हणाले, तुम्हीच म्हणता आमचा डीएनए ओबीसी आहे आणि याच ओबीसीच्या मुळावर तुम्ही उठता, याद राखा असे कराल तर. हे होते आजचे त्यांचे शब्द. त्यांच्या या बोलण्यातून सरळ सरळ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक प्रकारे इशाराच होता. आपल्याच मंत्रिमंडळातील एक सहकारी मंत्री थेट मुख्यमंत्र्यांना जाहीर इशारा देतानाची ही बहुधा पहिलीच वेळ असावी. यानंतर त्यांनी भाजपच्या तमाम नेत्यांनाही थेट धमकी दिली. भाजपचे एकशे पस्तीस आमदार विधिमंडळात निवडून आले, ते ओबीसीच्या जीवावरच निवडून आले आणि आता तुम्हीच आमच्या ताटातील आरक्षण हिसकावून घेत आहात. याद राखा, गाठ ओबीसीशी आहे, असे म्हणत त्यांनी भाजपच्या सगळ्याच नेत्यांना एक प्रकारे धमकावलंय. आपल्या भाषणाच्या शेवटी त्यांनी माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे यांना एक मोलाचा सल्ला देऊन टाकला. धनंजय मुंडे यांनी पक्षाच्या एका कार्यक्रमात पक्षांच्या अध्यक्षाकडे माझ्या हाताला काहीतरी काम द्या असं म्हटलं होतं. याचाच संदर्भ देत आपल्या भाषणात भुजबळ धनंजय मुंडे यांना उद्देशूनच म्हणाले, अरे तुम्ही पक्षाकडे काय काम मागता? मंत्रिपदाची खुर्ची म्हणजे आळवावरचे पाणी आहे. आज खुर्ची आहे तर उद्या नाही. तुम्ही गोपीनाथ मुंडे यांचे वारसदार आहात. या ओबीसी समाजातील गोरगरीब जनतेसाठी आता तुम्ही काम करा. हे काम तुम्ही हाती घ्या. जसे ओबीसींच्या हृदयात गोपीनाथ मुंडे यांचं अढळ स्थान होते, तसेच तुमचंही स्थान निर्माण होईल. आता या ठिकाणी विशेष लक्षात घेण्यासारखी बाब म्हणजे फडणवीस सरकारचे मंत्रिमंडळ जेव्हा तयार करण्यात आले होते त्यात भुजबळांना स्थान नव्हतं. यावरून ते कमालीचे नाराज झालेले. नागपूरचे अधिवेशन सोडून नाशिकला निघून गेले होते. त्यानंतर मंत्रिपदावरून त्यांनी अनेक वेळा सटक विधाने केली होती. आपल्याला मंत्रिमंडळातून वगळल्याची मोठी सल त्यांच्या बोलण्यातून वेळोवेळी दिसत होती.
त्यांनी अगदी त्यांच्या पक्षाचे नेते अजितदादा पवार यांच्यावरही थेट निशाणा साधला होता. यानंतर वाल्मिक कराड प्रकरणावरून धनंजय मुंडे यांना मंत्रिपदाची खुर्ची सोडावी लागली होती आणि हीच खुर्ची त्यानंतर छगन भुजबळ यांना मिळाली. आता पुन्हा धनंजय मुंडे मंत्रिमंडळात येण्याची चर्चा अधूनमधून होत असते. भुजबळांनी मात्र मंत्रिपदाची खुर्ची म्हणजे आळवावरचं पाणी आहे हे पहिल्यांदाच सांगून टाकलं. आजच्या त्यांच्या एल्गार सभेत राज ठाकरेंच्या स्टाईलने लाव रे तो व्हिडिओचा प्रयोग झाला, पण यातून त्यांनी थेट ओबीसी नेते आणि काँग्रेसचे विजय वडेट्टीवार यांचा देखील गेम केलाय. विजय वडेट्टीवार जिकडे जातील तिकडे त्यांच्यासारखे ते बोलत असतात असा दाखला देत भुजबळ म्हणाले, लाव रे तो व्हिडिओ. आणि त्यानंतर स्क्रीनवर वडेट्टीवार हे जरांगे पाटील यांच्या शेजारी बसून मराठा समाजाला, सगळ्या समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळालं पाहिजे असं ठासून सांगत असल्याचं दिसलं. छगन भुजबळ आणि विजय वडेट्टीवार यांच्यात काही दिवसापासून ओबीसी नेतृत्वावरून अजिबात सख्य उरलेलं नाही. त्यातच आता वडेट्टीवार यांना समाजाच्या मेळाव्यातच ते कसे डबल ढुलकी आहेत हे पुराव्यानिशी दाखवून भुजबळांनी त्यांचा प्रॉपर गेम केलाय. मंत्रिमंडळातील सहकारी राधाकृष्ण विखे पाटील यांचाही त्यांनी समाचार घेतला. मुख्यमंत्र्यांच्या परस्पर विखे पाटील यांनी जी आर काढल्याचा आरोपही भुजबळांनी स्वतः केलाय. नेहमीप्रमाणे त्यांच्या भाषणात शेरोशायरी होती, सुरेश भटांच्या गझलांच्या ओळी होत्या. मनोज जरांगे पाटीलही भुजबळ यांच्या टार्गेटवर होतेच. आरक्षणाचा अभ्यास नाही, काही कळत नाही असे म्हणत त्यांनी नेहमीप्रमाणेच मराठा समाजाला आमचा विरोध नाही, पण आमच्या ताटातील आरक्षण कोणाला हिसकावून घेऊ देणार नाही असंही त्यांनी जाहीरपणे म्हटलंय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा संदेश भुजबळ द्यायला विसरलेले नाही. जर जरांगे पाटील म्हणत असतील मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना पाडा, तर आज मीही सांगतो की ओबीसींचे आरक्षण हिसकावून घेणाऱ्यांनाही आडवे करा असे थेट भुजबळांनी सांगून टाकलं आणि एका दगडात अनेक पक्षी मारायला त्यांना या मेळाव्यात आज भेटलेलं आहे. आणि तुम्हाला काय वाटतं ते कमेंट्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.